या जन्मी शक्य नाही. मी कुमारी वेदिका किशोर देशमुख, वर्ग दुसरा. आज शिक्षक दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. शिक्षक हे मुलांना ज्ञान देण्याबरोबरच जीवन कसे जगावे ते शिकवतात. कुंभार जसे मातीच्या गोळ्याचे सुंदर मटके बनवतात, तसेच शिक्षक आपल्या भविष्याला आकार देतात. आज शिक्षकांच्या सन्मानाचा दिवस, शिक्षक दिन हो. धन्यवाद.
Three clap go.
दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई वडील आपल्याला जन्म देतात, पालन पोषण करतात, पण शिक्षक आपल्याला जीवन जगण्याची दिशा दाखवतात. असे शब्दात मी माझे दोन शब्द संपवते. Thank you. दिनाचा खरा अर्थ शिक्षकामुळे कळते, शिक्षकामुळे कळते. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव आरुषी ऋषिकेश कुडकर.
मी आज तुम्हाला दोन गोष्टी सांगणार, दोन शब्द सांगणार आहे. आज पाच सप्टेंबर हा दिवस भारताचा शिक्षकाचा दिन आहे म्हणून साजरा केला जातो. मी माझ्या सर्व लाडक्या शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आपण आपल्या शिक्षकाचा आदर करावा, ते आपल्याला शिकवून आपले भविष्य घडवतात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
Three, clap, go.
आहे. आपण शिक्षक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती असते. हे भारतातील एक महान शिक्षक आणि दुसरे राष्ट्रपती होते. शिक्षक आपल्या जीव शिक्षक आपल्या जीवनाला आपले खरे मार्गदर्शक असतात. आपल्या ते आपल्या जीवनाला खर आपल्या जीवनाला योग्य आकार देतात. आपण नेहमी त्यांचा आदर करावा. धन्यवाद. It is the birthday of Doctor Sarvepalli Radhakrishnan. He was a great scholar and an achievement teacher. He was the second president of India. A good teacher is like a candle. We should always obey and respect our teacher.
Three, clap, go.
त्यांनी जे जे स्वप्न शाळेच्या घडवण्यासाठी शिकलेली असते शाळा आणि मुले असतात मुलं असतात मुलं मुलं काही नाही. प्रामाणिकपणा आणि आदर हे सगळे महत्त्वाचे आहे. गणित आणि माध्यमात. धन्यवाद. मी आज तुम्हाला कविता सांगणार आहे. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा झरा, किती उपकार मानू गुरुचे खरंच नाही मला. भाग्य होते म्हणून गुरु लाभला, ज्ञानदान करून ज्यांनी माणूस घडवला. नाना ज्ञाना ज्ञानाचा प्रकाश द्यावा दिवा अखंड तो जळतो. जीवना जीवनाचा खरा अर्थ शिक्षकामुळेच कळतो, शिक्षकामुळेच समजतो. सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Three, clap, go.
करत आहे. मी आज तुमच्यासमोर शिक्षक दिन विषयी दोन शब्द सांगणार आहे. जीवनात दिले ज्यांनी मला ज्ञान, त्या गुरूंना माझे कोटी कोटी प्रणाम. तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवी दिशा, अंधरल्या वाटेवर प्रकाशाची दिली आशा. आमची माती तुम्ही कुंभार, हवं त्याचं झगाल. असू द्या सदा तुमच्या आमच्यावर ज्ञानरूपी छाया. चला सारे वंदू श्री गुरुराया. धन्यवाद.
दिनानिमित्त मी गुरुबद्दल आणि त्याचा अर्थ सांगत आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. अर्थ, गुरु हेच ब्रह्म आहे, गुरु हेच विष्णू आहे, गुरु आणि गुरु हेच साक्षात परब्रह्म आहे, गुरु हेच भगवान शंकर आहे. अशा या गुरुंना मी सादर प्रणाम करते. धन्यवाद.
ना मैसेज से, ना जुबान से, ना गिफ्ट से, ना पैगाम से, हैप्पी टीचर डे गुरुजी सीधे दिल से और ज्ञान से. माँ बाप ने जन्म दिया, गुरुजी ने जीवन जीने का राह दिखाया. माँ बाप ने जन्म दिया, गुरुजी ने जीवन जीने का राह दिखाया. और साल भर इंतजार करने के बाद मेरे गुरुजी कहलाए. Happy teacher day. लगी है आग तो बुझाने के लिए पानी कम लगता है. लगी है आग तो बुझाने के लिए पानी कम लगता है. और मेरे हर एक सक्सेसफुल के पीछे मेरे गुरुजी का नाम आता है. Happy teacher day. चांद की चांदनी फूलों का हार, चांद की चांदनी फूलों का हार. मुबारक ही आप सबको हैप्पी टीचर डे का त्योहार. Happy teacher day. Thank you.
Three clap.
सिखा दे, आपसे अपनी पहचान करा दे, मुश्किलों से लड़कर आगे बढ़ जाओ तुम, वह तुम्हें इतना ईमानदार बना दे, तराशते हीरे की तरह तुमको दुनिया के रास्तों पर चलना सिखा दे. शिक्षक वही है जो जीना सिखा दे. धन्यवाद.
Three claps go.
हे बघा, या मुली आपल्या समोर.
Respected teacher to all, wish you happy Teacher Day. Today is a great day to thanking sir and madam. Dedication. The gave us knowledge and discipline. School is not without teacher and teacher not without student. I gave them great wish. Thank you.
Very good. यानंतर विशाखा आपल्या समोर दोन शब्द सादर करणार आहे.
नमस्कार, माझे नाव विशाखा आहे.
यानंतर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय मोहंदे सर आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
गुरुदेव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः.
आज आपण सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून आपल्या शाळेत साजरा करीत आहोत. माझ्या शाळेतील सर्व भगिनींना, माझ्या भावाला या शिक्षक दिनाच्या मी शुभेच्छा देतो. भारताचे दुसरे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन हे अतिशय हुशार कुशाग्र बुद्धीचे, बालपणापासूनच त्यांच्या अंगी निर्भयता, गुणवत्ता आणि हिंमत या भरोशावर त्यांनी आपल्या देशाचं मुखरक्षण करून भूषवलं आणि शिक्षकाचा सन्मान व्हावा या दृष्टीनं त्यांनी आपला जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याचं त्यांनी जाहीर केलं आणि त्या दिवसापासून शिक्षकाचा मान सन्मान हा केला जातो.
हातून लवकर. गेला वाटतं. चार्जिंग आहे?
दरवर्षी पाच सप्टेंबरला शिक्षकांचा पुरस्कार देऊन सुद्धा सन्मान करतो. कारण शिक्षक हा काय आहे तर एक शिक्षक हा एक ज्ञानाचा भंडार आहे, तो विद्यार्थ्यांना घडवतो. जसा कुंभार मातीच्या मडक्याला आकार देतो, त्याचप्रमाणे मूल जेव्हा आईला आईच्या आईचं बोट धरून शाळेत येतो आणि शिक्षकांच्या स्वाधीन करतो, त्या सर्व जबाबदारी शिक्षकांची असते. शिक्षक ज्या ज्याप्रमाणे त्याला त्याला आकार देता येईल त्या पद्धतीने त्याला सामाजिक, आर्थिक, राजकीय म्हणजे सुजाण आणि कर्तव्यदक्ष नागरिक बनवण्यासाठी त्याला मदत करते. जसा मूर्तिकार आपल्या दगडाची मूर्ती बनवताना त्याच्या त्या शस्त्राने त्याला आकार देण्यासाठी वेगवेगळे उन्मावणे करतो, तसाच हा ज्ञानरूपी त्या विद्यार्थ्यांवर हातोडा चालवून त्याला अतिशय सुंदर अशी कलाकृती तयार करतो आणि यातूनच मग उद्या पंतप्रधान, शास्त्रज्ञ, वैज्ञानिक, चित्रकार असे व्यक्तिमत्व घडतात आणि देशाला घडवणारा शिक्षक हा एक मोठा पाईक आहे. आणि म्हणूनच शिक्षकाचा जन्मदिवस, शिक्षकाचा शिक्षक दिन, शिक्षक दिन हा सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी आपला जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करणार असं ठरवलं. आपण शिक्षकाचा बहुमान वाढवला. सर्व तमाम मला सुद्धा घडवणारे जे शिक्षक आहेत त्यांना आणि माझ्या शाळेतील सर्व शिक्षकांना पुन्हा एकदा मी शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो. मला बोलण्याची संधी दिली संचालकांनी, त्यांचे आभार मानतो आणि शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Three clap go.
खूपच छान सर. सरांनी कुंभाराची आठवण करून दिली आणि मला एक गीत आठवलं दोन ओळींमध्ये. अरे कुंभारा सारखा गुरु नाही रे जगात, अरे कुंभारा सारखा गुरु नाही रे जगात, पाठी घाली तो धपाटा, पाठी घाली तो धपाटात आधाराचा हात, अरे कुंभारा सारखा गुरु नाही रे जगात. आधी तुडवी तुडवी मग हाते कुरवाळी, आधी तुडवी तुडवी मग हाते कुरवाळी, ओल्या मातीच्या गोळ्याला देई आकृती वेगळी. आव्यातली आग नाही त्याला पुन्हा आठवत. म्हणा तुम्ही सगळ्यांनी. अरे कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. अरे कुंभारासारखा अरे कुंभारासारखा कुणी पूजेचा कलश, कुणी गोरसाचा माठ, कुणी पूजेचा कलश, कुणी गोरसाचा माठ, देता आकार गुरुने ज्याची त्याला लाभे वाट. खडपावतो प्रतिष्ठा गुरु राहतो अज्ञात. अरे कुंभारासारखा गुरु नाही रे जगात. अरे.